नमस्कार, मी क्षितिजा. आपले चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला घेऊन आली आहे महाराष्ट्राची संस्कृती असलेली, महाराष्ट्राची शान असलेली मराठमोळ नऊवारी त्याच्या सुंदर अशा दालनामध्ये. इथे आपल्याला नऊवारीचे खूप सुंदर सुंदर पॅटर्न, खूप सुंदर सुंदर प्रकार असंख्य रंगांमध्ये बघायला मिळणार आहेत. तर चला, वेळ न घालवता आजचा आपला नवीन व्हिडिओ सुरू करूयात. फडतरे चौकातून तुम्ही पुढे पुढे आलात की बरोबर तुमच्या डाव्या बाजूला श्री उपहारगृह आहे आणि बरोबरच त्याच्या पाठीमागून सरळ आपल्याला जायचं आहे आणि इथून सरळ की डाव्या बाजूचं पहिलंच दुकान. चला तर आज आपण भेट देऊया मराठमोळ नऊवारीला. चला. नमस्कार सर.
नमस्कार, मी हर्षद शिंगाराम, मराठमोळ नऊवारी साडी शॉपमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपल्याकडं अ, नऊवारीचं कलेक्शन रेडीमेडमध्ये सुद्धा आहे आणि आपल्याकडं मेजरमेंट घेऊन स्टिच करून सुद्धा आपण शिवून वगैरे देतो. आपल्याकडे नऊवारीचे बरेच पंचवीस ते तीस प्रकार आहेत आणि आपल्याकडे स्टार्टिंग रेंज साडेबाराशेपासून स्टार्ट आहेत.
खूपच छान, मस्त.
अ, पैठणी जॅकेट मिळतात, वेल्वेट मिळतात, वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये स्टिच वगैरे करून मिळतात, लेस लावून, फेटा, पगडी, अ, लहान मुलांचे परकर पोलका, शेला. तर आपण या, आपण बघू वेगवेगळे कलेक्शन्स या.
हा नऊवारीचा राजलक्ष्मी पॅटर्न आहे आणि हा अत्यंत सुंदर दिसत आहे आणि याच्यावरती दागिने आले, मेकअप आला तर अतिशय सुंदर लुक तयार होणार आहे तुमचा लग्नाचा. याची प्राइस रेंज सुरू होते पंचवीसशे पासून पुढे. या अशा रेडीमेड पैठणी तुम्हाला मराठमोळीमध्ये मिळणार आहेत. शिवून हवे असेल तर त्या अर्जंटमध्ये शिवूनही मिळणार आहेत. नऊवारीचे अनेक पॅटर्न तुम्हाला इथे बघायला मिळतील. शिवाय जर तुम्हाला इथे येणं शक्य नसेल तर तुम्हाला फ्री होम डिलिव्हरीसुद्धा मिळेल. व्हॉट्सअप नंबरवरती कॉल करून तुम्ही यांना तुमचं जर मेजरमेंट्स पुरवलं तर तुम्हाला तुमच्या आवडीची साडी तुमच्या मापाप्रमाणे ड्रेप करून फ्री होम डिलिव्हरीमध्ये तुमच्या घरपोच येऊन जाईल. इथे मिळणारी नऊवारी साडी ही अतिशय ड्युरेबल आहे, तुम्हाला शिवून घेता येईल. याच्यामध्ये अस्तर वापरलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आत लेगिन्स घालायची गरज नाही. तुम्हाला ही नऊवारी वेअर करून गाडीवरती, घोड्यावरती आरामात बसता येईल. खूप छान डिस्टन्स आहे याच्यामध्ये आणि नेसल्यावर अतिशय सुंदर दिसणार आहे. वीस पंचवीस प्रकारचे पॅटर्न आहेत ज्याच्यात तुम्हाला नऊवारी साडी शिवून घेता येणार आहे. इथे नऊवारी साडी रेडीमेडसुद्धा मिळते, जी मी आता वेअर केलेली आहे. इथून साडी घेतल्यावर तुम्हाला ती फ्री ऑफ कॉस्ट शिवून मिळणार आहे आणि त्याच्यावर छान छान गिफ्टही मिळणार आहे. ही आहे कोल्हापुरी ब्राह्मणी नऊवारी.
आहे की नाही छान? हा पॅटर्नही इथे शिवून मिळतो आणि दिसतोही खूपच सुंदर. विदाऊट शेला सुद्धा तुम्ही बघू शकता किती सुंदर बसलेला आहे. अतिशय सुंदर फिटिंग आणि काठ तर एकच नंबर दिसतो आहे. हे बनारस सिल्क आहे, हे रिंकल फ्री आहे. तुम्ही हे घरी वॉश करून वापरू शकता, ह्याला इस्त्रीची गरज पडत नाही आणि हे नेसल्यावर अगदी सुंदर दिसतं. ही आहे शाही मस्तानी, नावासारखीच अतिशय शाही आणि दिसतेही खूप छान, अतिशय comfortable Banarasi silk wrinkle free material, घरीही वॉश करू शकता, याला इस्त्रीचीही गरज नाही आणि असंख्य कलर ऑप्शन अवेलेबल आहेत. ही बघा लहान मुलींची नऊवारी साडी जी अगदी चापून चुपून आणि एकदम व्यवस्थित बसते, कॅरी करता येते, अगदी कम्फर्टेबल आहे. या साडीची रेंज सुरू होते आठशेपासून पुढे आणि या एका वर्षापासून ते पुढे आपल्याला तयार करून घेता येतात. ही सगळ्यात लहान साईज आहे त्यातली. ही नऊवारी आहे, ही एका वर्षाच्या मुलीसाठी आहे. अतिशय सुंदर असा कलर आहे आणि लहान मुलींना तर खूप छान दिसतो. त्याच्याच बरोबर आपल्याला रेडीमेड असा ब्लाऊजही मिळणार आहे. छोटूसा ब्लाऊज <laughs> छोटूसा ब्लाऊज मिळणार आहे इथे. ते अस्तर लावल्यामुळे अजिबात ते कुठेही साडी अंगाला टोचत नाही आणि व्यवस्थित चापून चुपून बसते, कुठल्याही प्रकारचं इरिटेशन त्याच्यामुळे होत नाही आणि ती दिसायलाही खूप छान दिसते. हा जो पॅटर्न आहे तो राजलक्ष्मी पॅटर्न आहे आणि आपण जे मगाशी पॅटर्न बघितले तेच सेम पॅटर्न आपल्याला या लहान मुलींच्या साडीमध्ये सुद्धा शिवून घेता येणार आहेत.
बाराशे पन्नास पासून स्टार्टिंग साडीची रेंज बघा. बघा हा बेळगाव सिल्क साधा पदर,
मस्त, खूपच छान.
फक्त ह्याच्यामध्ये ब्लाऊज पीस येत नाही.
कापडही छान आहे,
हे बघा, हे रिच पदर बेळगाव सिल्क, हा पदर आणि हा ब्लाऊज पीस.
खूप छान मोराचं डिझाईन आहे.
हे बघा,
हो वाव, कॉन्ट्रास्ट आहे आणि खूप छान दिसतंय.
हा करिश्मा सिल्क आहे, सॉफ्ट सिल्क एकदम, ऑल ओव्हर बुट्टी, शेवटपर्यंत बुट्टी येतं.
वाव, मस्त.
ब्लाऊज पीसला पण बुट्टी आहे. आणि हा पदर
हम्म, वाव, कमाल पदर आहे, भरीव सगळा अख्खा अख्खा, मस्त.
हे बघा असा, हे साधारण तुम्हाला पंचवीसशे पर्यंत येतं. तर याच्यामध्ये हा दुसरा पॅटर्न आहे पैठणी काटमध्ये, ह्याच्यामध्ये कलर्स वगैरे अवेलेबल आहेत खूप सारे,
वाव, त्याला जाडच्या जाड बॉर्डर आहे, जी चटई बॉर्डर आहे याला छान ब्रॉड, खूप छान दिसते आहे आणि ऑल ओव्हर पदर भरलेला आहे, बुट्टी आहे, अखंड साडीला बुट्टी मिळणार आहे. अतिशय सुंदर,
ह्याच्यामध्ये कलर्स वगैरे भरपूर आहेत.
मस्त.
हे आहे कॉटन सिल्क, ह्याची साधारण आपल्याकडे पंधराशे ते तीन हजार पर्यंत रेंजमध्ये मिळेल तुम्हाला.
पंधराशे ते तीन हजार रुपयाच्या रेंजमध्ये असलेली ही साडी आपल्याला हव्या त्या डिझाईनमध्ये शिवून घेता येणार आहे. पंधराशे रुपयाच्या साडीमध्ये आपल्याला शिलाई अगदी मोफत मिळणार आहे.
ह्याच्यामध्ये खूप सारे कलर्स अवेलेबल आहेत आपल्याकडे. हे बघा, एवढे कलर्स आपल्याकडे अवेलेबल आहेत.
मस्त.
खूप छान छान कलर, त्याच्यात कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, कॉन्ट्रास्ट पदर आणि काठ तर अतिशय सुंदर आहे. हेच आणि याच्याबरोबर असे असंख्य कलर तुम्हाला इथे मिळणार आहे आणि शिवाय शिलाई ही अगदी मोफत आहे.
गडवाल कॉटन. हे बघा,
गडवाल कॉटन, सुंदर कलर कॉम्बिनेशन तर फार छान आहे.
हे बघा असं.
गडवाल नऊवारी ही सगळ्यांना हवी हवीशी असते. गडवाल नऊवारी ही अशी साडी आहे जी छान चापून चुपून बसते, व्यवस्थित कॅरी करता येते. त्याच्या खूप छान छान व्हरायटीज मराठमोळ नऊवारीमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहेत. कलर कॉम्बिनेशन तर अतिशय सुंदर सुंदर आहेत. गडवाल सिल्क कॉटनच्या अतिशय सुंदर सुंदर साड्या इथे अवेलेबल आहेत. ही साडी इतकी छान आहे, याचं कापड इतकं छान आहे की आपण ते डेलीसाठी सुद्धा वेअर करू शकतो. याची रेंज सुरू होते साडेतीन हजारापासून आणि याच्यामध्ये शिलाई आपल्याला मोफत मिळणार आहे. आता आपण बघूयात बनारस सिल्क. वाव, हे बनारस सिल्कचं मटेरियल रिंकल फ्री आहे, मेंटेनन्स फ्री आहे, ते घरीसुद्धा आपण वॉश करू शकतो. आणि त्याच्यावर बरोबर आपल्याला कॉन्ट्रास्ट पदर येणार आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येणार आहे आणि ते परिधान केल्यावरती अतिशय सुंदर दिसणार आहे. आणि याची रेंज काय सुरू होते आता?
ह्याची रेंज साधारण पंचवीसशे ते चार हजाराच्या रेंजपर्यंत आपल्याला हे बनारस सिल्कचं मटेरियल मिळेल. तर ही बनारस साडी आहे, याच्यामध्ये ऑल ओव्हर बुट्टी आहे, कॉन्ट्रास्ट मिळेल, सेल्फसुद्धा मिळेल. याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन, वेगवेगळे बॉर्डर, वेगवेगळे कलर्ससुद्धा मिळतील. बघा असे बॉर्डर डिझाईन वेगळी, हा शालू पदर टाईप येईल.
मस्त, खूपच छान. वाव, शालू सुद्धा मिळणार आहे.
हे बघा असं हे ऑल ओव्हर साडीवर डिझाईन प्लस बुट्टीमध्ये येईल, पैठणी काटमध्ये येईल.
वाव,
हे बघा हे पाच कडी मटेरियलमध्ये येईल, पाच प्रकारचे धागे वापरले जातात त्याच्यामध्ये.
मस्त.
शायनिंग मटेरियल आहे. हे बघा हे असे प्रत्येक बॉर्डरमध्ये प्रत्येक कलर्स वगैरे मिळतील. या प्रत्येक पॅटर्नमध्ये आपल्याला कलर्स अवेलेबल मिळतील.
मराठमोळ नऊवारीमध्ये अतिशय सुंदर सुंदर आणि तितक्याच युनिक साड्या आपल्याला बघायला मिळणार आहेत. त्यातली ही एक साडी आहे, ही पाच प्रकारच्या धाग्यांनी बनलेली आहे. त्याच्यामुळे काय होतं की याच्यावर लाईट पडली की याचा कलर फिरतो आणि त्याचा लुक अतिशय सुंदर आणि युनिक क्रिएट होतो. तसंच आपण आता शालूकडे वळूयात. अतिशय सुंदर असा पै नऊवारीमध्ये आपल्याला शालू बघायला मिळणार आहे. अतिशय सुंदर त्याचा काठ आहे, पदरही तितकाच सुंदर आहे आणि याच्यामध्ये कलरमध्ये खूप सुंदर सुंदर आपल्याला व्हेरिएशन्स बघायला मिळतील. आणि प्राइस रेंजही अगदी अफोर्डेबल आहे. पंचवीसशेपासून प्राइस रेंज प्राइस रेंज सुरू होते ते अगदी चार हजारापर्यंत. आणि यात तुम्हाला शिलाई मोफत मिळणार आहे. नवरदेवाची आणि नवरीची दोघांचीही शॉपिंग तुम्ही इथे करू शकता, कारण आपल्याला सोहळं आणि उपरणाची काठाला साडीच्या काठाला मॅच करून आपल्याला घेता येणार आहेत. शेलेसुद्धा इथे खूप छान छान अवेलेबल आहेत, त्याच्यामुळे तुम्ही नक्की एकदा मराठमोळ नऊवारीला भेट द्या. आता आपण बघूयात कतान सिल्क मटेरियल नऊवारीमध्ये.
हे
वाव, अतिशय सुंदर रंग, चटई काठ, कॉपर पदर आणि शिवाय पदराला टेसल्स. हा अक्षरशः खूप सुंदर पॅटर्न आहे नवरीसाठी. नवरी जेव्हा विधीला बसते त्याच्यासाठी खूप सुंदर दिसणार आहे हा पेहराव घातल्यावरती. याच्याच बरोबर आपल्याला मॅचिंग करून सोहळा आणि उपरणही घेता येणार आहे, फेटाही घेता घेता येणार आहे.
ह्याची प्राइस रेंज आहे चार हजार ते पाच हजारच्या रेंजमध्ये. ह्याच्यामध्ये कलर्स आहेत अवेलेबल, वेगवेगळे व्हरायटी डिझाईन, चटई बॉर्डर, पैठणी बॉर्डर, मोर बॉर्डर असे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आपल्याला कलर्स इथे अवेलेबल मिळतील. कतान सिल्कमध्ये एवढे कलर्स आहेत आपल्याकडे अवेलेबल.
वाव, अतिशय सुंदर आणि व्हायब्रंट कलर आहेत.
हे पहा, आणि ह्याच्यामध्ये सेम मोर बॉर्डरमध्ये सुद्धा आहे आपल्याकडे कलर्स. हे बघा,
मस्त मस्त, अतिशय सुंदर अशी मोर बॉर्डर सुद्धा यांच्याकडे आहे. नऊवारीवरचा मोर आहे हा,
हे बघा, चटई बॉर्डरमध्ये पण एक नवीन डिझाईन आहे.
मस्त. वाव, मस्त. म्हणजे घेऊ तसे पॅटर्न आहेत आणि कलरही अगदी व्हायब्रंट आहेत, भरपूर मिळणार आहेत.
हे बघा, कलर्स तुम्हाला भरपूर मिळतील.
बरोबर. अतिशय सुंदर सुंदर या कतान सिल्कच्या पॅटर्नमध्ये आपल्याला बॉर्डर कलरचे खूप छान छान व्हेरियंट्स बघायला मिळणार आहेत. आता बघितलेल्या पॅटर्नमधलाच हा दुसरा पॅटर्न आहे. याच्यावर खूप सुंदर अशी मोराची बॉर्डर आहे. मोर आणि फुलांचं कॉम्बिनेशन खूप छान दिसत आहे. या साडीवरती ऑल ओव्हर बुट्टी आहे मोराचीच आणि ती अतिशय सुंदर दिसते आहे.
बुट्टी.
अतिशय सुंदर आणि रिच लुक देणारी ही सुंदर अशी प नऊवारी इथे आहे. याला खूप छान चटई बॉर्डर आहे. शिवाय याचा कॉपर पदर आहे आणि तो अखंड मोराची डिझाईनने भरलेला आहे. साडीचं कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशन आहे आणि ते अतिशय सुंदर दिसतं. साडीच्या पदराला खूप सुंदर सुंदर टेसल लावलेले आहेत. त्याची बुट्टी ऑल ओव्हर साडीला आहे. ती परिधान केल्यावरती अतिशय सुंदर आणि युनिक लुक तयार तयार करणारी आहे. या कतान सिल्क पैठणीची किंमत सुरू होते चार हजार रुपयापासून ते अगदी पाच हजार रुपयापर्यंत. आणि जर आप आपल्या व्ह्युअर्ससाठी एक खूप छान ऑफर आहे, जर तुम्ही इथे येऊन या पैठणी साड्या, पैठणी नऊवारी साड्या घेत असाल तुम्हाला एक खूप छान गिफ्ट मिळणार आहे. तर तुम्हाला अतिशय सुंदर सुंदर पर्स या साडीबरोबर मिळणार आहेत. ही ऑफर लिमिटेड आहे, त्वरा करा, व्हिडिओ बघा आणि शॉपिंगला लगेच या. रेडीमेड वेल्वेट नऊवारी कशी दिसते बघायचं आहे, हे बघा, अतिशय सुंदर, अतिशय सुंदर कॉम्बिनेशन आणि वेअर केल्यावर तर एकच नंबर. हा धोती पॅटर्न आहे, वेअर केल्यावर अतिशय कम्फर्टेबल फिट होतो, व्यवस्थित कॅरी करता येतो आणि दिसतोही प्रचंड छान.
आपल्याला इथे नवरीचे आणि नवरदेवाचे दोघांचेही पेहराव अगदी एकसारखे करून घेता येणार आहेत. नवऱ्याच्या पेहरावामध्ये आपल्याला सोहळं, उपरणं, पैठणीचं जॅकेट, पगडी हे सगळं कस्टमाइज करून घेता येणार आहे. आपल्याला हव्या त्या रंगामध्ये, आपल्याला हव्या त्या पॅटर्नमध्ये ते सगळं कस्टमाइज करून घेता येणार आहे. जर नवरीची साडी आणि उपरणं मॅचिंग मॅचिंग करून घ्यायचं असेल तेही आपल्याला इथे करून घेता येणार आहे. इथे वेल्वेटची अतिशय सुंदर नऊवारी साडी आपल्याला बघायला मिळते आहे. खूप सुंदर पद्धतीनं, धोती पद्धतीनं ती साडी शिवलेली आहे. ती अतिशय कम्फर्टेबल आहे. शिवाय त्याच्याबरोबरचं शेलासुद्धा आपल्याला इथे कस्टमाइज करून घेता येणार आहे. तो मॅचिंग करून, कॉन्ट्रास्ट करून आपल्याला इथून घेता येणार आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्याला नऊवारीमध्ये काठपदर, कॉटन पैठणी, नवरीची वेगळी प्रॉपर पैठणी अशी कस्टमाइज करून घेता येणार आहे. नऊवारीमध्ये यांच्याकडे वीस ते पंचवीस प्रकारचे नुसते पॅटर्न आहेत. आपण या सगळ्या साड्या त्या पॅटर्नमध्ये शिवून घेऊ शकतो. आणि जर तुम्ही इथून साडी घेतली तर याची शिलाई अगदी मोफत होणार आहे तुम्हाला. आपल्याला नवरदेवाचा पेहराव इथून अतिशय रुबाबदार आणि देखण्या पद्धतीने कस्टमाइज करून घेता येणार आहे. अतिशय सुंदर सुंदर आणि अतिशय सुंदर व्हेरियंटमध्ये आपल्याला इथे सोहळं आणि उपरणं बघायला मिळणार आहे. तसंच पगडीच्याही इथे असंख्य कलर व्हरायटीज आहेत. साडी नऊवारीच्या नऊवारीमध्ये सुद्धा वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये आपल्याला इथून साडी ड्रेप करून घेता येणार आहे, शिवून घेता येणार आहे. असेच सुंदर सुंदर पॅटर्न्स बघण्यासाठी, खरेदी करण्यासाठी मराठमोळ नऊवारीला नक्की भेट द्या.
पार्सल.
आता आपण वळूयात पैठणी नऊवारीकडे. त्यातली आपण चंद्रकला पैठणी बघूयात. आहा, अतिशय सुंदर वाईन आणि रेड कलरचं कॉम्बिनेशन असलेली या साडीवर अखंड चंद्रकोर बुट्टी आहे.
हे बघा,
त्याच्यामुळे या साडीला चंद्रकला पैठणी, चंद पैठणी नऊवारी असं म्हणतात. नऊवारीमधला हा अतिशय सुंदर पॅटर्न आहे. या साडीची प्राइस रेंज सहा हजारापासून सुरू होते. यामध्ये असंख्य कलर व्हरायटीज आपल्याला बघायला मिळणार आहेत. त्यामध्ये आपल्याला खूप छान जांभळा colour, red colour, yellow lemon colour, mango colour, magenta pink colour आपल्याला इथे बघायला मिळणार आहेत. आणि अशीच खूप सुंदर सुंदर कलर व्हरायटी इकडे अवेलेबल आहे. आणि याची प्राइस रेंज सुरू होते सहा हजारापासून. नऊवारी पैठणीमध्ये इथे कमाल ऑप्शन आहेत, आता आपण ते बघूयात.
हे बघा, हे त्रिशूळ बुट्टीमध्ये आहे, धर्मावरम बॉर्डर, त्रिशूळ बुट्टी.
वा, त्रिशूल बुट्टी, वा मस्त,
तुम्हाला एक हे पहा, आणि हा असा प्लेन ब्लाऊज पीस आणि ऑल ओव्हर बुट्टीवर साडी आहे.
खूपच छान त्रिशूल बुट्टी, मस्त. हां
आणि याच्यातले कलर्स बघायचे तुम्हाला, हे बघा, हे एक, दोन, तीन, चार आणि हा एक पाच, पाच कलर ह्याच्यामध्ये अवेलेबल आहेत आता आपल्याकडे.
हां,
त्याचबरोबर आपल्याकडे हे धर्मावरम बॉर्डरमध्ये पैठणी आहे, फुल फुल बुट्टीमध्ये,
ओके, मस्त, ऑल ओव्हर बुट्टी आहे, मस्त,
ऑल ओव्हर बुट्टी आहे. हा असा पदर येईल, हा ब्लाऊज पीस प्लेन येईल रेड कलरचा आणि ऑल ओव्हर बुट्टी येईल शेवटपर्यंत.
खूपच छान, मस्त मस्त.
मस्त. आणि त्याच्यामध्ये आपल्याकडे कॉन्ट्रास्ट पण आहे.
हो, कॉन्ट्रास्ट पण आहेत ह्याचे, कॉन्ट्रास्ट.
हां, आणि त्याच्यात कलर फिरतात अशा साड्या.
आणि याच्यामध्ये हे कलर्स आहेत.
हम्म.
हे बघा, हा एक कलर आहे, हा एक कलर आहे आणि हा वाईन कलर आहे.
खूपच छान गोड
तीन कलर्स अवेलेबल आहेत ह्याच्यामध्ये. त्याचबरोबर हे आपल्याकडे फॅन्सी पैठणी आहे मोर बॉर्डरमध्ये. हे बघा,
कलर कॉम्बिनेशन एकच नंबर.
हे बघा, हे असं पदर येईल,
पदरही खूपच सुंदर आणि पूर्ण भरलेला आहे.
ऑल ओव्हर बुट्टी.
वाव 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 पॅटर्न आहे हा. नवरीला तर एक नंबर.
ह्याच्यातले कलर्स तुम्हाला मिळतील. हे बघा, एक, दोन, तीन, चार आणि हा एक पाच कलर, पाच कलर याच्यामध्ये मिळतील तुम्हाला.
अशाच सुंदर सुंदर पॅटर्नच्या आणि पूर्ण बुट्टीने भरलेल्या साड्या इथे अवेलेबल आहेत. नवरीने परिधान केलं त्याचा लुक अतिशय सुंदर आणि युनिक तयार होणार आहे. आणि याची रेंज काय सुरू होते सर?
साधारण सहा हजारापासून पुढे याच्या या पैठणींची रेंज आहे.
हे बघा, हे पैठणीमध्ये, शाही पैठणीमध्ये
वाव, शाही पैठणी आणि विथ चटई बॉर्डर.
चटई बॉर्डरमध्ये
वाव, सुंदर, अतिशय सुंदर चटई बॉर्डर आहे आणि मोर तर वाह अतिशय सुंदर आहेत. Contrast colour, contrast blouse blouse piece, contrast पदर आणि बुट्टी ऑल ओव्हर साडीवरती. आणि याची दादा प्राइस रेंज काय आहे?
ही जी सहा हजारच्या पुढं स्टार्ट होतात आपल्याकडं.
ओके, अतिशय सुंदर सुंदर आणि अतिशय देखणे कलर आहे तिथं. आता आपण बघूयात गडवाल पैठणी. वा, अतिशय सुंदर, अतिशय सुंदर आणि ब्रॉड बॉर्डर, कमाल कॉन्ट्रास्ट पदर आणि बुट्टी पूर्ण साडीला. एकच नंबर पॅटर्न आहे हा. आणि परिधान केल्यावर तर नऊवारीचा लुक एकच नंबर दिसणार आहे. याच्यात कलर ऑप्शनही अवेलेबल आहेत. कमाल व्हरायटी आहे. इथे सेल्फ पैठण्यांचं कमाल कलेक्शन आहे. सेल्फ म्हणजे काय तर एकाच रंग ऑल ओव्हर साडीमध्ये असतो आणि त्या एकाच रंगाची ती साडी असते. रंग आणि गोल्डन कलर असं दोन कॉम्बिनेशन मॅच करून ती साडी बनवली जाते आणि ती अतिशय सुंदर दिसते. याच्यात कलर ऑप्शनही भरपूर आहेत आणि याची सुरुवात होते फक्त साडेपाच हजारापासून. इथे सोहळं, उपरणं आणि पुणेरी पगडीही बनवून मिळते. तसंच इथे सुंदर सुंदर उपरणी आहेत, शेल्या आहेत आणि त्याची व्हरायटीही अतिशय सुंदर आहे. कलर कॉम्बिनेशनही अगदी लाजवाब आहेत. ते बाजीराव पगडी सुद्धा बनवून मिळते आणि फेटा सुद्धा बनवून मिळतो. ज्या ज्या रंगाची तुम्ही नऊवारी इथून घ्याल, ज्या ज्या रंगाचा तुम्ही सोहळा आणि उपरणं इथून घ्याल, त्याच रंगाला मॅचिंग अशी पगडी फेटा तुम्हाला इथून तयार करून मिळणार आहे. नऊवारी घेतो तर खरं, पण त्याची घडी कशी घालायची हेच नेमकं अवघड जातं. आता आपण बघूयात नऊवारीची घडी कशी घालायची ते.
अशा प्रकारे आणि इतकी सोपी घडी घालता येते नऊवारी साडीची. झाली की नाही एकदम छोटीशी घडी तयार, अशीच कपाटात घालून ठेवा. अतिशय सुंदर असा वेल्वेटचा शेला तुम्हाला इथे कस्टमाइज करून घेता येणार आहे विथ पोटली. याच्यावरती खूप छान असं सदा सौभाग्यवती भव असं लिहिलेलं आहे. खूप छान याला, अ, नाण्यांचे टेसल्स लावलेले आहेत. नवरीकडे हा पॅटर्न हवाच, हा इतका सुंदर आहे. याच्यावरती सदा सौभाग्यवती भव असं लिहिलेलं आहे. इतके छान आशीर्वाद घेऊन आपण उभे राहणार आहोत लग्नासाठी आणि ते अत्यंत सुंदर दिसणार आहे.
हे बघा, हीच आहे ना,
हा, हेच.
तुम्ही जी पॅटर्न सांगितलं तो पॅटर्न शिवून दिलाय तुम्हाला.
येस, it मस्त दिसतोय एकदम.
हे बघा,
वाव, कलर गोड दिसतोय. ते नऊवारी शिवायला टाकली. ॲक्च्युली यांची ॲड बघितली होती आणि ते बघूनच आम्ही इथे आलो. पण अं, कसं शिवेल, काय शिवेल याची धाकधूक होतीच, कारण कधी शिवली नाही. पण आत्ता तिने वेअर केले, ते एकदम कम्फर्टेबल आणि खूपच सुंदर दिसते आणि जबरदस्त कलेक्शन आहे. अं, माझी पर्सनल हा म्हणजे माझी पर्सनल रिक्वेस्ट आहे प्रत्येकाला की नक्की या दुकानात येऊन शॉपिंग करा आणि यांच्याकडनं नक्की शिवून घ्या. मला हे खूप आवडलं शिवलेलं, त्याच्यामुळे आता आम्ही आमच्याकडच्या पण साड्या शिवायला आणल्या आणल्या, त्याचाही नक्की रिव्ह्यू आम्ही देऊ.
बघित परकर ना.
इतके दिवसात सांगितलं होतं तितक्या दिवसात माझी रिक्वायरमेंट अर्जंटची होती, तर त्यांनी अर्जंट साडी दिली, त्यामुळे thank you so much.
आत्ता आपण ज्या ज्या नऊवारी नेसल्या त्यातलेच आणि त्यातले तसे असंख्य प्रकार इथे अवेलेबल आहेत. त्याचेच हे काही फोटोज आहेत. तुम्ही बघू शकता किती सारे पॅटर्न यांच्याकडे अवेलेबल आहेत. ते सगळे आपल्याला शिव शिवून मिळणार आहेत. मराठमोळी नऊवारी साडीमध्ये आपण अनेक प्रकारच्या नऊवारी साड्या बघितल्या. अतिशय सुंदर सुंदर क्वालिटीच्या नऊवारी साड्या इथे आपल्याला शिवून मिळणार आहेत. तसेच इथे यायचं कसं ते मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते. अ, सदाशिव पेठेमध्ये फडतरे चौकातून, अ, श्री उपहारगृहाच्या एकदम अपोजिट साईडला पहिलंच दुकान आहे मराठमोळी नऊवारी साडी. आपल्याला तिथे यायचं आहे. इथे आपण खूप सुंदर सुंदर साड्या बघू शकतो, त्या विकत घेऊ शकतो आणि इथला एक्सपिरियन्स हा कमाल होता. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.